आपण पाहताय maymauli news channel.
Bhajpa कामगार आघाडीचे पुणे जिल्हा संयोजक आदरणीय बाळासाहेब नाणेकर आणि रिपाई कामगार आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष आदरणीय अनिल भाऊ मोरे व त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी तळेगाव चौक, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणच्या रस्त्याची दुरावस्था, रहदारीची समस्या व अरुंद रस्ता याबाबत दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तीव्र आंदोलन करण्याचा प्रशासनाला इशारा दिला होता. दरम्यान यामुळे रस्त्याच्या संबंधित ठेकेदाराने तात्काळ दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी चाकण तळेगाव चौकातील पुणे नाशिक रोडवरील रस्त्याच्या साईट पट्टीवर मुरुम टाकला. तसेच महाराष्ट्र राज्य महावितरणाने चाकण तळेगाव चौकातील सुदामाचे पोहे हॉटेलजवळील धोकादायक विजेचा ट्रान्सफॉर्मर दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तात्काळ दुसरीकडे स्थलांतरित केला. सदरी ट्रान्सफॉर्मर स्थलांतरित होताना त्याची श्री बाळासाहेब नाणेकर व शिक्षक श्री सुशांत गायकवाड यांच्या हस्ते श्रीफळ फोडून विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी भाजपा कामगार आघाडीचे पुणे जिल्हा संयोजक श्री बाळासाहेब नाणेकर, रिपाई कामगार आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष श्री अनिल भाऊ मोरे, भाजपा कामगार आघाडीचे पुणे जिल्हा सचिव श्री गौतम वाघमारे, शिक्षक श्री सुशांत गायकवाड, रिपाईचे श्री विजय भाऊ करगळ व अनेक कामगार उपस्थित होते. भाजपा कामगार आघाडी व रिपाई कामगार आघाडीच्या वतीने सदरील समाज उपयोगी उत्कृष्ट कार्य घडल्यामुळे त्यांचे समाजातील सर्व स्तरातून अभिनंदन होत असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. तसेच याप्रसंगी भाजपा कामगार आघाडीचे पुणे जिल्हा संयोजक श्री बाळासाहेब नाणेकर हे आमच्या चॅनलशी बोलताना काय म्हणाले ते आता आपण ऐकूया. maymauli news चॅनलसाठी आनंद पाटील श्रीरामे, महाराष्ट्र प्रतिनिधी.
आज या ठिकाणी एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी तळेगाव चौकात रास्ता रोको आंदोलन केलं. त्यावेळेस एम एस सी बीचे जे ट्रान्सफॉर्मरचे प्रस्ताव होते, चाकणचे एम एस सी बीचे मेन साहेब, त्यांना मी मागणी केली, साहेब तुमचे ट्रान्सफॉर्मर जर नाही बसवले तर रा- वाहतुकीला आणि अं, रस्त्याला अडचण येते. जवळजवळ आताचे जवळ चार ते चार ट्रान्सफॉर्मर आहेत. त्या ट्रान्सफॉर्मरची प्रस्ताव मी स्वतः एम एस सी जाऊन आमचे एपी आणि भाऊ मोरे व बाळासाहेब नाणेकर, गौतम वाघमारे व सर त्यांनी स्वतः जाऊन ते प्रस्ताव मंजूर करून घेतले आणि एम एस सी ला दिले. आणि ते एम एस सी ला जेवढे अडचण एन एच I ला आले रस्त्याचं काम करताना ते ठराव पाठवले हो कलेक्टरला पाठवले. कलेक्टरला पाठवून त्याची मंजुरी झाली. आणि आता तात्काळ जवळ आंबेठा चौकात एक दोन ते तीन पोल हलवायचे, तिथे एक ट्रान्सफॉर्मर आहे, ते सुद्धा बदली करणार आहे. आणि भाजप व आरपीआय बाळासाहेब नाणेकर, अनिल भाऊ गोरे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण डीपीचं व रस्त्याचं काम येणे त्याचे संजय कदम साहेब व शिंदे साहेब यांनी मला आश्वासन दिले. आणि जो ट्रॅफिकचा प्रश्न आहे, जो उद्योग कंपन्या, इंडस्ट्री यांना सुद्धा भरपूर अडचणी आल्या. इंडस्ट्री खराबवाडी, नाणेकरवाडी ह्या एरियात सुद्धा खड्ड्याचं साम्राज्य झालेलं आहे. आणि खड्ड्यामुळे काय होतं, एखादी गरोदर स्त्री जिचं दवाखान्यात न्यायचंय ती सुद्धा मृत्युमुखी पडतात. आतापर्यंत जवळ दोन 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 ठिकाणी दोन ऍक्सिडेंट झाल्या, मृत्यू पावल्यात. हो, तात्काळ प्रशासनाने लक्ष देऊन पंधरा दिवसात हे काम झालंच पाहिजे, नाही तर आम्ही आमरण उपोषण आरपीआय अनिल भाऊ मोरे आणि बाळासाहेब नाणेकर करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.